Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण पोलीस भरतीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन आहे, एका वस्तूच्या किमतीत सुरुवातीला वीस टक्के कपात केली, नंतर दहा टक्के वाढ केली तर मूळच्या किमतीत किती टक्के फरक पडेल? अशा टाईपचा क्वेश्चन हमखास एक्झाममध्ये विचारला जातो. बघा, अशा टाईपमध्ये काय करायचं तुम्हाला, पहिल्यांदा काय केलं, वीस टक्के कपात केली. वीस टक्के म्हणजे काय, तर शंभर होती, वीसनं कमी केली म्हणजे किती झाली, ऐंशी झाली. टेबल घ्यायचं आहे आपल्याला. वीस टक्के कपात, कपात म्हणजे काय, तर शंभरचे वीस टक्के किती असणार आहेत, वीसच असणार आहेत. म्हणजे वीसनं कमी करून विकली म्हणजे शंभर रुपये होती, वीसनं कमी विकली म्हणजे ऐंशीला विकली. नंतर दहा टक्के वाढ केली, दहा टक्के वाढ म्हणजे शंभर होती, शंभरचे दहा टक्के किती, दहा असणार, म्हणजे दहानं वाढून विकली म्हणजे कितीला विकली, एकशे दहाला. तर हे रेशो घ्यायचं आपल्याला सोपं जातं. बघा, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. आता गुणाकार करून घ्या, दहा गुणले दहा किती राहिलं, शंभर. इथं गुणाकार करा, अकरा गुणले आठ किती राहिलं, अठ्ठ्याऐंशी. मग आता बघा, शंभर होती अठ्ठ्याऐंशी झाली म्हणजे व्हॅल्यू कमी झाली, कितीनं कमी झाली, बारानं कमी झाली. कमी ओरिजिनल वर होत असतं, वाढत किंवा कमी हे ओरिजिनलवर होतं. ओरिजिनल किती होतं, शंभर, टक्के काढायचे म्हणजे शंभर, शंभर शंभर कटलं म्हणजेच किती टक्क्यानं कमी होणार आहे, तर बारा टक्क्यानं कमी होणार आहे. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे option number third. Next question आहे, गणपतरावाने दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचे कर्ज पाच हप्त्यात फेडले. प्रत्येक हप्ता मागील हप्त्यापेक्षा पन्नास रुपये जास्त होता, तर पहिला हप्ता किती? बघा, अशा टाईपचा क्वेश्चन साधे सिंपल क्वेश्चन विचारले जातात. पहिला हप्ता एक्स रुपयाचा आहे आपण असं कन्सिडर करू. जर पहिला हप्ता एक्स रुपयाचा असेल तर दुसरा हप्ता त्याच्यापेक्षा पन्नास रुपयांना जास्त, म्हणजे दुसरा हप्ता किती असेल, एक्स प्लस पन्नास. तिसरा हप्ता ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे किती असेल, एक्स प्लस शंभर. चौथा हप्ता ह्याच्यापेक्षा पन्नासनं जास्त म्हणजे एक्स प्लस दीडशे. आणि पाचवा हप्ता ह्याच्यापेक्षा पन्नासनं जास्त म्हणजे किती, एक्स प्लस दोनशे. असे मिळून पाच हप्त्यात किती पैसे फेडलेत, तर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. सगळ्यांची बेरीज करा, एक दोन तीन चार पाच, किती झाले, पाच एक्स प्लस, हे बघा हे पन्नास, हे शंभर, दीडशे, हे दीडशे, तीनशे आणि वरचे दोनशे किती झाले, पाचशे इक्वल्स टू दोन हजार दोनशे पन्नास. इकडले पाचशे इकडे मायनसमध्ये जातील, मग पाच एक्सची व्हॅल्यू किती येईल, दोन हजार दोनशे पन्नास मधून पाचशे मायनस करा, पाच एक्स इक्वल्स टू किती बघा, शून्यातून शून्य गेले शून्य, पाचातून शून्य गेले पाच, बारातून पाच गेले सात आणि इथे एक, सतराशे पन्नास. मग एक्सची व्हॅल्यू किती येईल, सतराशे पन्नास डिवायडेड बाय पाच. तर एक्सची व्हॅल्यू किती येईल बघा, पाच त्रिक पंधरा, दोन उरले पंचवीस झाले, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एक्सची व्हॅल्यू आली साडेतीनशे. एक्स म्हणजेच काय, तर पहिला हप्ता किती रुपयाचा असेल, तीनशे पन्नास रुपयाचा. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर थर्ड. अकोला पोलीसला विचारलेला क्वेश्चन आहे. नेक्स्ट अकोला पोलीसलाच विचारला, जगदीश, राजेश, पंकज तिघ जण आहेत. एक आहे जगदीश, दुसरा आहे राजेश आणि तिसरा आहे पंकज. ह्या तिघांनी मिळून सॉफ्टवेअरचा व्यवसाय केला आणि तिघांना मिळून चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा काय झाला, नफा झाला आहे तिघांना मिळून. आणि अनुक्रमे दोन रेशो तीन रेशो सात या प्रमाणात त्यांनी विभागणी केली, तर राजेशचा वाटा किती असं विचारला. कळत नसेल तर ह्याला एक्स पकडा, दोन एक्स, तीन एक्स आणि सात एक्स. टोटल किती झालं बघा, सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा एक्स. बारा एक्सची व्हॅल्यू किती आहे, टोटल नफा किती आहे तिघांना मिळून चौऱ्याऐंशी हजार. तर एक्सची व्हॅल्यू भेटून जाईल किती येईल बघा, चौऱ्याऐंशी हजार डिवायडेड बाय बारा, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती येईल, बारा सती चौऱ्याऐंशी, म्हणजे एक्सची व्हॅल्यू आली सात हजार.
जर एक्सची व्हॅल्यू सात हजार आली तर विचारलाय कोणाचा? राजेशचा वाटा. रेशोमध्ये बघा राजेश किती आहे? तीन एक्स. एक्सची व्हॅल्यू सात हजार तर तीन एक्सची व्हॅल्यू किती येईल? तर सात हजार गुणिले तीन म्हणजेच किती? एकवीस हजार. म्हणून राजेशचा वाटा किती असणार आहे? एकवीस हजार. Option number second. Next question आहे अकोला पोलीसलाच विचारलेला, बारा चाळीस वाजता तास काटा मिनिट काटा यांच्यामधील कोन किती अंशाचा असेल? साधा सिंपल फॉर्म्युला लक्षात ठेवा, eleven by two minute minus thirty hours equals to angle. हा एकच फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. सगळे क्वेश्चन तुमचे क्लॉकचे या एका फॉर्म्युल्यावर सगळे क्वेश्चन सॉल्व्ह होतात. Eleven by two minute, minute किती झाले तर बारा वाजून चाळीस मिनिट, इथे चाळीस मायनस तीस, याचे म्हणजे काय आवर्स, किती आवर्स आहेत? बारा hours equals to angle. Solve करा बघा, दोन भाग जाते, बे दोन्ही चार, बे शून्य शून्य, अकरा गुणले वीस, अकरा दोन्ही बावीस, दोनशे वीस मायनस बारा त्रिक छत्तीस, तीनशे साठ इक्वल्स टू अँगल. येणारा आन्सर फक्त पॉझिटिव्ह घ्यायचं, निगेटिव्ह जरी आलं तरी. शून्यातून शून्य गेलं शून्य, सहातून दोन गेले चार, तीनातून दोन गेला एक, म्हणजे अँगल किती डिग्रीचा आला? एकशे चाळीस डिग्रीचा. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल एकशे चाळीस degree, option number second. Next question आहे अकोला पोलीसला विचारलेला. बघा काय दिलंय, जर तीन गुणिले चार इक्वल्स टू काय लिहिलंय? नऊ आणि बारा. हे कसं केलंय तर पहिल्याचा वर्ग केलाय, तीनचा वर्ग किती? नऊ, आणि दोघांचा गुणाकार तीन गुणिले चार बारा. सेम इथं आहे बघा, दोन गुणिले नऊ किती? चारशे अठरा, दोनचा वर्ग चार आणि नऊ गुणिले दोन किती? अठरा. सेम इथं आहे बघा, पाचचा वर्ग पंचवीस, पाच गुणिले चार वीस. तर मग आपल्याला विचारले काय, आठ गुणिले तीन म्हणजे किती, किती असेल? आठचा वर्ग किती? चौसष्ट, दोघांचा गुणाकार आठ त्रिक चोवीस. म्हणजे क्वेश्चनचा आन्सर असेल चौसष्ट चोवीस. कुठं आहे बघा, option number second. Next question आहे सोळा खांबातील अंतर चारशे ऐंशी मीटर आहे. बघा अशा टाईपचे क्वेश्चन सुद्धा विचारले जातात. टोटल किती खांब आहेत? सोळा खांब आहेत आणि किती मीटर आहे? चारशे ऐंशी मीटर डिस्टन्स आहे. आता टोटल खांब सोळा जरी असले तरी शेवटचा खांब, आता हे बघा, ही एक झाला, हे दोन झाले, हे तीन झाले, हे चार झाले, असं मिळून आपण काउंट करत असताना बघा इथं दिसताना दोन खांब दिसालेत, म्हणजे पण इथं किती येईल? एकच. तसं शेवटचा खांब काउंट काउंटिंगमध्ये येणार नाही, म्हणजे टोटल खांब किती होणार आहे तर सोळा होते, त्यातून एक मायनस करायचा, म्हणजे टोटल खांब किती? पंधरा. तर चारशे ऐंशीला पंधरा डिवाइड करा, ही शॉर्ट ट्रिक्स आहे. किती येईल बघा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, तीन उरले तीस झाले, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे एका खांबामधलं अंतर किती आलं? बत्तीस मीटरचं आहे. तर आपल्याला क्वेश्चनमध्ये काय विचारले बघा, पाचव्या आणि नवव्या खांबातील अंतर किती येईल? तर नवव्या आणि पाचव्या दोघांचा डिफरन्स किती? चार. एका खांबातलं अंतर बत्तीस मीटर, तर चार खांबातलं अंतर किती येईल मग? बत्तीस गुणिले चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकोण बारा, किती येईल? एकशे अठ्ठावीस मीटर. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल एकशे अठ्ठावीस. नेक्स्ट क्वेश्चन आहे अकोला पोलीसला विचारला, एका सैनिक तळावर शंभर सैनिक होते. बघा किती सैनिक? शंभर सैनिक. किती दिवसाचं अन्न होतं? दहा दिवसाचं, म्हणजे टोटल अन्न किती झालं? एक हजार. हे टोटल अन्न झालं. आपल्याला काय विचारलं बघा, दहा दिवस इतकं रेशन उपलब्ध होतं, दोन दिवसांनी दोन दिवसांनी साठ सैनिक आलेत, म्हणजे पहिल्यांदा दोन दिवस किती सैनिक होते? जेवढे सुरुवातीला होते, सुरुवातीला शंभर सैनिक होते, म्हणजे शंभर सैनिकांनी दोन दिवसात किती अन्न खाल्लं असेल? दोनशे अन्न. टोटल किती होतं? एक हजार अन्न होतं, त्याच्यामधलं दोन दिवसामध्ये शंभर सैनिकांनी दोनशे अन्न खाल्लं, म्हणजे उरलेलं अन्न किती असेल बघा, हजार मधलं दोनशे गेलं म्हणजे उरलेलं किती अन्न?
तर उरलेलं अन्न असेल हजारमधून दोनशे गेले आठशे, हे शिल्लक अन्न आहे. आता काय झालं, आणखीन दोन दिवसानंतर काय झालं, साठ सैनिक आले. ओरिजिनल किती होते शंभर, अजून साठ आले, म्हणजे किती झाले सैनिक आता एकशे साठ झाले. तर हे उरलेलं अन्न किती आहे आता आठशे, हे एकशे साठ सैनिकांना किती दिवस पुरेल विचारले, शून्य शून्य कटला, सोळा एक सोळा, सोळा पंच्याऐंशी, म्हणजे किती दिवस पुरेल तर पाच दिवस. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे पाच, option number third. Next question आहे, रिकाम्या जागेतील संख्या शोधायच्या. काय आहे बघा, एक पाच अकरा एकोणीस डॅश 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 एक्केचाळीस. सोपा आहे, डिफरन्स घ्या. एक पासून पाच झाले प्लस चार, पाच पासून अकरा झाले प्लस सहा, अकरा पासून एकोणीस झाले प्लस आठ. काय दिसते बघा, दोन दोनचा गॅप आहे, चार सहा आठ, म्हणजे पुढे काय असणार आहे दहा. एकोणीस मध्ये जर दहा ऍड केले तर किती होतं एकोणतीस, मग पुढे काय पाहिजे बारा, एकोणतीस मध्ये बारा ऍड केल्यावर एक्केचाळीस यायला पाहिजे. येते का बघा, नऊ दोन अकरा, हात चाला एक, तीन आणि एक चार येत आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं काय असणार आहे एकोणतीस, म्हणजे क्वेश्चनचा आन्सर असेल एकोणतीस, option number first. Next question आहे, दीड वाजता घड्याळाचा तास व मिनिट काटा किती अंशाचा कोन होईल. आताच बघितलं होता फॉर्म्युला काय, eleven by two minute minus thirty hours equals to angle. Wardha पोलीसला विचारलं, पुट करा व्हॅल्यू, अकरा छेद दोन, मिनिट किती आहे तर तीस minute minus thirty hours, hours किती एक, इक्वल्स टू अँगल. किती येईल आन्सर बघा, बे एक बे, बे पंच दहा, पंधरा गुणले अकरा किती होईल एकशे पासष्ट मायनस तीस इक्वल्स टू अँगल. एकशे पासष्ट मधून तीस गेले बघा, पाचातून शून्य गेलं पाच, सहातून तीन गेला तीन, किती आलं एकशे पस्तीस डिग्री. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे एकशे पस्तीस degree, option number four. Next question आहे, गाळलेल्या जागा भरायचं आहे, वर्धा पोलीसला विचारलंय, सोपं आहे बघा, काहीच करायची गरज नाही. एक्स अकरा, व्ही तेरा, एस सतरा, ओ तेवीस, पुढला विचारले. हे आपल्याला अल्फाबेटची काय गरज पण नव्हती बघा, अकरा तेरा सतरा तेवीस हे कसल्या संख्या आहेत, मूळ संख्या आहेत. हे कसल्या संख्या आहेत, मूळ संख्या आहेत. मग तेवीसच्या नंतर ऑप्शननुसार जर बघितलं मूळ संख्या पंचवीस आहे का नाही, सत्तावीस आहे का नाही, बत्तीस आहे का नाही, म्हणून आन्सर काय यायला पाहिजे एकतीस, म्हणून इथं आन्सर असणार आहे जे एकतीस, option number third. Next question आहे बघा, एका शेतात काही गायी व गुराखी आहेत, गायी आणि गुराखी यांच्या पायांची एकूण संख्या दिली आहे तुम्हाला, अकोला पोलीसला विचारला. अशा टाईपच्या क्वेश्चनसाठी मी एक शॉर्ट ट्रिक सांगतो बघा, काय करायचं, त्यांच्या जी काय पायांची संख्या दिलेली आहे तुम्हाला, त्यांच्या पायांची संख्या काय करायचं, त्याला दोन न डिव्हाइड करून घ्यायचं. पायांची संख्या किती आहे अठ्ठ्याण्णव, त्याला दोन न डिव्हाइड करा, किती येईल बघा, बेचोक आठ उरला एक झाले अठरा, ब्याण्णव अठरा, किती आलं एकोणपन्नास. ज्या आन्सर आलं होतं त्या आन्सरला काय करायचं, टोटल मधून मायनस करायचं. आता डोक्यांची संख्या किती आहे सव्वीस, डोक्यांची संख्या म्हणजेच काय टोटल संख्या असणार आहे, तिथे गायी आणि गुराखी म्हणून सव्वीस असणार आहे. मग आलेला आन्सरला काय करायचं, त्याच्यातून मायनस करायचं. एकोणपन्नास मधून सव्वीस गेले किती उरले बघा, नवातून सहा गेले तीन उरले, चारातून दोन गेले दोन, तेवीस. हे जे आन्सर आलेलं आहे, ज्या प्राण्याला चार पाय आहे त्याचा आन्सर असेल. मग कुणाला पाय असतात चार, गाई आणि गुराखीमध्ये तर गाईला चार पाय असणार आहेत, म्हणून गाईची संख्या किती असणार आहे तेवीस. जर गाई तेवीस असतील टोटल किती असणार सव्वीस, सव्वीस मधल्या गाई जर तेवीस असतील तर गुराखी किती राहिले मग सव्वीस मधून तेवीस गेले म्हणजे गुराखीची संख्या तीन, म्हणून आन्सर असणार आहे तेवीस आणि तीन. कुठे दिसतंय बघा ऑप्शन नंबर फोर.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अकोला पोलीसलाच विचारलाय, पाच छेद एक्स प्लस तीन छेद एक्स इक्वल्स टू एक, तर एक्सची काय जागा येईल असं विचारले. एक्सच्या जागी कोणता अंक येईल? आपल्याला माहिती आहे अपूर्णांकाची बेरीज बेस समान आहे, बेस समान असेल त्या दोघांचा कॉमन एक्स घेऊ, वरची बेरीज करावं लागते. मग पाच आणि तीन किती होईल? आठ is equals to one. तर एक्स इंटू वन किती होईल? एक्स, एक्स इक्वल्स टू आठ. म्हणून एक्सची व्हॅल्यू किती येईल? आठ. Option number first. धन्यवाद.